शिंदे दिल्लीत का गेले आणि शिंदे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना भेटले असं जर का कोणाला वाटत असेल तर तसं नाही. शिंदे हे महाराष्ट्रातल्या महायुतीचे शिल्पकार अमित शहा यांना भेटले. अमित शहा यांच्या साक्षीनंच लग्न लागलेलं आहे शिंदे सेनेचं आणि भाजपचं. अमित शहा यांच्या साक्षीनंच ajit pawar हे नंतर एक वर्षानंतर महायुतीमध्ये आले. आता लक्षात घ्या, जेव्हा महायुती तयार झाली त्याचे शिल्पकार महाशक्ती म्हणून अमित शहा होते, तेव्हा मुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे. अडीच वर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. त्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणूनही, नगरविकास खातंही त्यांच्याकडे होतं म्हणूनही, जेवढे म्हणून मुंबईसह मुंबईच्या आजूबाजूचे राज्यातले सगळे जे महाप्रकल्प, मेगा प्रकल्प होते त्या संदर्भात वेटो पॉवर घेऊन, नकाराधिकार घेऊन काम एकनाथ शिंदेंनी केलं. आणि आता गेल्या सहा महिन्यानंतर पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला हे नवं सरकार आलंय की जिथे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झाले. त्यांच्याकडे त्यांचं नगरविकास खातं आहेच, plus M S R D C हे खातं सुद्धा आहे. म्हणजे सार्वजनिक बांधकाम सामाजिक उपक्रम, ज्यामध्ये मोठमोठे रस्ते, मोठमोठे प्रकल्प केले जातात एम एस आर डी सीचा. आणि M M R D A हे जे प्राधिकरण आहे, M S R D C आणि M M R D A अनेक ठिकाणी जॉईंटली कामं करतात. मुंबई महापालिकेसोबतही मुंबई आणि मुंबईच्या परिसरात करतात, इतर महापालिकांसोबतही करतात. तर ते नगरविकास खातं, M S R D C खातं, M M R D A हे नगरविकास खात्याअंतर्गत, पण वेटो पॉवर जो आहे, नकाराधिकार जो आहे, तो मुख्यमंत्री devendra fadnavisांकडे आहे. इथं गोची झाली. मी पाच डिसेंबर, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस या दोन्ही दिवशी जे काही शोज केले त्यामध्ये प्रामुख्यानं हे आर्ग्युमेंट करत होतो की मुख्यमंत्री devendra fadnavisांनी काय केलं पाहिजे. तर त्यांनी असं केलं पाहिजे की त्यांनी मुख्यमंत्री म्हणून जेवढे म्हणून प्रकल्पांच्या वर्क ऑर्डर्स, टेंडर्स झालेल्या आहेत त्याचा रिव्ह्यू घेतला पाहिजे. त्यामध्ये कॉस्ट एस्कलेशन जे झालेलं आहे ते मागे घेतलं पाहिजे, ते थांबवलं पाहिजे, कारण राज्याच्या हितासाठी हे फार महत्वाचं आहे. तो जनतेचा पैसा आहे. सत्ताधारी पक्ष, मग मुख्यमंत्री असू दे, अर्थमंत्री असू दे, उपमुख्यमंत्री असू दे, मंत्री असू दे, कोणीही मनमानी पद्धतीनं खर्च करू शकत नाही. किंवा अंदाजित खर्च जो असतो प्रकल्पांचा तो मनमानी पद्धतीनं ऑन पेपर काढून तुम्ही आता अदा करा वर्क ऑर्डर्स असं म्हणू शकत नाही. हे मी तेव्हा सांगितलं होतं की devendra fadnavisांनी सर्व प्रकल्पांचा जो काही खर्च आहे, ज्या काही सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता दिल्या गेलेल्या आहेत, जे काही कॉस्ट एस्केलेशन झालेलं आहे, किमती वाढवल्या गेलेल्या आहेत, अंदाजित खर्च वाढवले गेलेले आहेत, त्याचा आढावा घेतला पाहिजे. तर आणि तरच राज्य सरकार आपली तिजोरी नीट ठेवू शकेल. नाही तर नऊ हजार कोटी पर्यंत राज्याचा कर्जाचा डोंगर झालाय, तो वाढतच जाईल. आणि आता जिथं मी बोलतो आहे तिथे साडेनऊ लाख कोटी कर्ज हे राज्याच्या डोक्यावरती आहे. आणि मग कदाचित ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागलं किंवा त्यांना माहिती होतं हे करावंच लागेल. माझ्यापर्यंत ती आधी माहिती आली, मी बोलून गेलो पाच डिसेंबर सहा डिसेंबरला की हे करावंच लागेल, नाही केलं तर तुमची सुटका नाही, महाराष्ट्र तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून माफ करणार नाही. आणि तसंच होतं. आणि त्याला कारणही तसं सबळ मिळालं. कारण काय मिळालं? दीड महिन्यापूर्वी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या समोर सुप्रीम कोर्टात जेव्हा एल अँड टीचं प्रकरण आलं, मुंबईतले दोन महत्वाचे प्रकल्प, एक म्हणजे वसई खाडीवरचं मुंबई एलिव्हेटेड रोड प्रोजेक्ट जो सहा हजार कोटींचा दाखवला, आणि दुसरा प्रकल्प जो घोडबंदर रोड ठाणे ते भाईंदर पर्यंतचा रोड टनेल प्रोजेक्ट तो आठ हजार कोटींचा खर्च दाखवला. असे टोटल चौदा हजार कोटींचा जो खर्च दाखवला त्यात L and T company supreme कोर्टात गेली. हायकोर्टाने एल अँड टी कंपनीच्या विरोधात निर्णय दिलेला होता, एम एम आर डी एच्या बाजूने दिला होता. एल अँड टी काय म्हणाली, हो आम्ही जागतिक दर्जाचं नामांकन घेऊन असलेले महत्वाचे देशातले विदेशातले प्रकल्प आम्ही केले, यांनी आम्हाला डावललं आणि तीन हजार कोटी वाढवून किंमत मेगा इंजिनिअरिंग या कंपनीला दिली. मेगा इंजिनिअरिंगची क्रेडिबिलिटी ही काय आहे एल अँड टी समोर तुम्ही सांगा. आणि मग तिथे सरन्यायाधीश भूषण गवई असं म्हणाले, आणि तिथे मोठमोठे वकील मुकुल रोहतगींसारखे हे एम एम आर डी एनं उभे केले होते राज्य सरकारच्या वतीनं. आर्ग्युमेंटही झालं की नाही सरकारचा निर्णय आहे, सरकारने त्या टेक्निकल ग्राउंडवरती एल अँड टीला डिस्क्वालिफाय केलेलं आहे. सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले तसं नाही, असं होत नाही. जेव्हा तुम्ही जनतेचा कर म्हणून महसूल गोळा करता जनतेकडनं, शुल्क, कर, नोंदणी, शेतसारा, तो जनतेचा पैसा सरकारच्या तिजोरीत जमा होतो. त्याच्यातनं लोकहिताच्या नागरी सुविधा, विकास काम, प्रकल्प जे काही कराल त्यामध्ये जनता ही स्टेक होल्डर आहे, भागीदार आहे. तेव्हा जनतेला हा पूर्ण अधिकार आहे की आपल्याकडनं जो शेतसारापासून ते महसुलापर्यंत तर अगदी उत्पादन शुल्कापर्यंत प्रत्येक प्रकारचा कर महसूल म्हणून सरकार आपल्या तिजोरीत गोळा करतं, तो कसा वितरित होतो, त्याचं काय होतं हे जाणून घेण्याचा अधिकार हा जनतेला आहे. ती ट्रान्सपरन्सी जनता आणि सरकारच्या वागण्यामध्ये ही असलीच पाहिजे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही इथं तीन हजार कोटी वाढवलेले आहेत, तुम्ही ही सगळी निविदा प्रक्रिया, टेंडर प्रक्रिया ही स्क्रॅप करा. एम एम आर डी ला निर्देश दिले आणि मग एम एम आर डी एनं तीन हजार कोटी हे मेगा इंजिनिअरिंगला जास्त जात होते, त्याचं सगळं टेंडरिंग स्क्रॅप केलं, नव्यानं आम्ही करतो असं प्रतिज्ञापत्र सुप्रीम कोर्टात दाखल केलं आणि आता या दोन्ही प्रकल्पांची किंमत तीन हजार कमी करतो आहोत असं एम एम आर डी ला सांगावं लागलं. तिथं राज्य सरकार, महायुती सरकार आणि एम एम आर डी ची नाचक्की झाली. पण तो आधार धरला मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी आणि मग त्यांनी काय केलं, त्यांनी एक एक प्रकल्प जिथं जिथं कॉस्ट एस्केलेशन झालेला आहे शिंदे सरकारच्या महायुतीच्या काळामध्ये, तिथं सर्व प्रकल्पांचा आढावा घ्यायला सुरुवात केली आणि त्यामध्ये devendra fadnavis आंनी आपला स्वतःचा वेटो पॉवर, नकाराधिकार वापरून काय करावं, उत्तन ते विरार हा जो एक मोठा सागरी सेतू प्रकल्प आहे, उत्तन ते विरार, या प्रकल्पाची अंदाजित किंमत ही सत्याऐंशी हजार कोटीवरनं मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन, रिव्ह्यू मीटिंग घेऊन, आढावा बैठक घेऊन त्यामध्ये ती सत्याऐंशी हजार कोटीवरनं बावन्न हजार सहाशे बावन्न कोटींवरती निश्चित केली. म्हणजे याच्या वर आता खर्च वाढणार नाही. सत्याऐंशी हजार कोटींवरनं बावन्न हजार सहाशे बावन्न कोटींवरती खर्च आणला. यात किती वाचले, किती कॉस्ट एस्केलेशन झालं होतं, मग ती रक्कम आहे सदोतीस हजार सातशे पंच्याहत्तर कोटी. लाडकी बहीण योजनेसाठी यंदाच्या बजेटमध्ये, जे अॅन्युअल बजेट आहे आपलं, छत्तीस हजार कोटी रुपये तरतूद केलेली आहे. म्हणजे अख्खी योजना इथं एका प्रकल्पामध्ये वाढली होती, तेवढा खर्च वाढीव दाखवला होता, तो वाचवला गेला. की एवढं कॉस्ट एस्केलेशन आहे, त्याच्या बातम्याच नाहीये कुठे, एका ठिकाणी आल्यानंतर काही चर्चाच नाहीये. का नाहीये हे सोडा, शिंदे दिल्लीला कोणत्या मुहूर्तावरती गेले ते सांगतो. गेल्या सोमवारी जी एक बैठक मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या वेळापत्रकामध्ये लावली, ती बैठक काय होती? मुख्यमंत्र्यांनी जी वॉर रूम सेटअप केलेली आहे राज्यातल्या तेहतीस मोठ्या प्रकल्पांच्या कामाच्या संदर्भामध्ये, की कसं काम काय चाललेलं आहे, काय चाललेलं आहे, कुठे कमी पडतंय, कुठे प्रायोरिटीनं पैसे हे वितरित करायचे आहे, कुठे काय अडतंय, याच्यासाठी मोठी वॉर रूम आणि त्या वॉर रूम मध्ये एक डॅशबोर्ड म्हणजे एक मोठा मोठा फलक की कोणत्या प्रकल्पाचं किंवा योजनेचं काम कुठवर आलेलं आहे तिथं एका क्लिकवरती ते दिसेल. त्या तेहतीस प्रकल्पांचा आढावा घेणारी बैठक गेल्या सोमवारी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली, ज्या बैठकीला अर्थ व नियोजन मंत्री ajit pawar हे उपस्थित असणं अपेक्षित होतं, तेही गैरहजर होते.
त्या बैठकीला नगर विकास मंत्री, M S R D C मंत्री म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजर होणं गरजेचं होतं, तेही गैरहजर होते. वास्तविक पाहता या तेहतीस प्रकल्पांमधले किमान पंचवीस एक प्रकल्प हे एकनाथ शिंदे मंत्री म्हणून यांच्या अखत्यारीतले आहेत. हे जे प्रकल्प आहेत यामध्ये केंद्र सरकारही भागीदार आहे बहुतेक प्रकल्पांमध्ये, राज्य सरकारचेच प्रकल्प आहेत. अशा प्रकल्पांचा आढावा घेतला आणि या दोघांनाही, या दोन्ही उपमुख्यमंत्री जे गैरहजर होते त्या सोमवारच्या बैठकीमध्ये वॉर रूमच्या, त्यांना न सांगता ते, कारण ते ऑनलाईन आलेच नाही, ते झूमवरनं किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवरनं सुद्धा बैठकीला आलेले नाहीत, त्यांना फाटावर मारत निर्णय घेतले आणि प्रसिद्धी पत्रक काढलंय, ते मी वाचून दाखवतोय. हे कारण आहे एकनाथ शिंदे दिल्लीला गेलेले आहेत महायुतीचे शिल्पकार अमित शहा यांना भेटायला, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटायला. आणि त्याच्यानंतरचं एक दुसरं मोठं कारण आहे, जी संभाव्य घडामोड होऊ शकते त्याची काळजी ते आधीच घेतात, ते मी नंतर सांगतो, पण आधी हे संपवतो. सोमवारची जी बैठक झाली त्यामध्ये आजच्या वॉर रूमच्या तिसऱ्या बैठकीत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तीस प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला. यापूर्वी झालेल्या दोन बैठकांमध्ये एकूण तेहतीस प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला होता. त्यावेळी सुमारे एकशे पस्तीस मुद्द्यांवरती चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले. या निर्णयांवरील अंमलबजावणी यावेळी देण्यात आली. मेट्रो प्रकल्पाच्या शेवटच्या स्थानकाजवळ गृहनिर्माण प्रकल्प उभारावेत आणि मग त्यांनी असे बऱ्याच प्रकल्पांचे निर्देश दिले. वॉर रूम मधील निर्णयांची तातडीने अंमलबजावणी करा. आता हे जे वॉर रूमचा जो विषय आहे तो एवढा इंटरेस्टिंग आहे की एकनाथ शिंदेंनी सुद्धा वॉर रूम काढली आत्ता उपमुख्यमंत्री झाल्यावर, ती मोडीत आहे, तिला काय अधिकार नाही. ajit pawar आंनी पुण्याच्या संदर्भातल्या प्रकल्पांची वॉर रूम केली. ते म्हणले तुम्ही ते अर्थ खातं अर्थमंत्री म्हणून करत बसा, पण निर्णय तर याच वॉर रूम मध्ये होते, असं मुख्यमंत्र्यांनी त्यांनाही कळवलंय. रिंग रोडचा जो विषय आहे की जिथे प्रकल्पाची किंमत चौदा हजार कोटीवरनं बेचाळीस हजार कोटी गेली आहे, तो इथं आहे. आता बघा यादी, वॉर रूम मधील निर्णयांची तातडीने अंमलबजावणी करा. पायाभूत सुविधा प्रकल्प राबविताना तो वेळेत पूर्ण होईल याकडे सर्वांनी लक्ष द्या वगैरे वगैरे वगैरे. प्रत्येकाचे स्वतंत्र डॅशबोर्ड न करता सीएम डॅशबोर्डवरच प्रत्येक प्रकल्पाची सद्यस्थिती नोंदवली गेलीच पाहिजे. तुमच्या त्या स्वतः तुम्ही ज्या दोन वॉर रूम काढलेल्या आहेत तिथले जे डॅशबोर्ड आहेत ते कंडम, ते मोडीत काढा, सगळं काही इकडेच आता होणार, सरळ सांगितलं. त्यानंतर प्रकल्पासंदर्भात सर्व गोष्टी या डॅशबोर्डवर वेळोवेळी अद्ययावत करण्यात यावेत. तसंच प्रकल्पातील अडचणी सोडवण्यासाठी वॉर रूम मधील आढावा बैठकीत झालेल्या निर्णयांची अंमलबजावणी पुढील बैठकीपूर्वी पूर्ण करण्यात यावे, हे निर्देश आहेत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. पुढे आवश्यक अशा बाबींसाठी मंत्रिमंडळ बैठकीत विषय आणून ते विषय पूर्णत्वास आणायला हवेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणावं लागेल, परस्पर तुम्ही डिसिजन घेणार नाहीत. पुढे हे असं आपण केलं पाहिजे यार, कारण हा अर्थ समजावून सांगितला पाहिजे मतदारांना, जनतेला.
बरोबर.
हे असं कळत नसल्यामुळं फार फावतं सत्ताधाऱ्यांचं. हा, पुढे आढावा बैठकीतील निर्णयानंतरही काही अडचण आल्यास वॉर रूमला कळवण्यात यावे, जेणेकरून त्या अडचणी तातडीने सोडवता येईल. तुमच्या अडचणी काय ते मला सांगा, असा विषय आहे तो मुख्यमंत्र्यांचा. वॉर रूम मधील निर्णयांची तसेच निर्णयांची अंमलबजावणी गांभीर्याने करावी असे निर्देश मुख्यमंत्री devendra fadnavis दिले. मग यानुसार कोणते कोणते प्रकल्प आहेत? बीडीडी चाळ, त्यानंतर नायगाव एन एम जोशी मार्गामधल्या चाळी, त्याच्यानंतर मुंबईतील मेट्रो लाईन चार वडाळा ते कासारवडली, मेट्रो लाईन पाच, मुंबई मेट्रो सहा, metro line two B D N Nagar ते मंडाळे, मुंबई मेट्रो सात ए अंधेरी ते आंतरराष्ट्रीय विमानतळ, मुंबई मेट्रो लाईन नऊ ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह टनेल प्रकल्प, बोरिवली ते ठाणे जोड बोगदा प्रकल्प, जे मी तुम्हाला सांगितलं टनेल घोडबंदर रोड, तुम्ही राहता ना तिकडं सचिन जोशी तिकडचं. हा, त्यानंतर उत्तन ते विरार सी लिंक सांगितलं ना तुम्हाला की त्यामध्ये त्यांनी चौतीस हजार पाचशे कोटी रुपये वाचवले तो. त्यानंतर Shivdi Worli elevated corridor, Pune metro Ajitdada, हा दहिसर ते Bhayandar link road, Goregaon Magathane D P road, Goregaon Mulund link road, उत्तर सागरी किनारा मार्ग, विरार अलिबाग मल्टीडोअर कॉरिडॉर, धारावी पुनर्विकास प्रकल्प, जालना नांदेड महामार्ग, पुणे रिंग रोड ajit pawar जिथं कॉस्ट एस्केलेशन झालंय आणि भलं मोठं झालंय, बांद्रा वर्सोवा सी लिंक, आणि ते ajit pawar भ्रष्टाचारावरती उपदेश देत आहेत लोकांना. हा, बांद्रा वर्सोवा सी लिंक, छत्रपती संभाजीनगर शहर पाणी पुरवठा प्रकल्प, कडूस आरे कनेक्टिव्हिटी, कडूस बाभळेश्वर वीज जोडणी प्रकल्प, शिक्रापूर बाभळेश्वर विद्युत प्रकल्प, वाढवण बंदर प्रकल्प. वाढवण बंदर हा देशातला किंबहुना वेळप्रसंगी आशियातला सर्वात मोठं बंदर बनत आहे, कार्गो हब. आता जे जे एन पी टी आहे त्याच्यापेक्षाही मोठं पालघर जिल्ह्यामध्ये. हा आदी प्रकल्पांचा अशा वेळी आढावा घेण्यात आला. मुख्यमंत्री कार्यालयाच्या प्रधान सचिव अश्विनी भिडे यांनी सगळं सादरीकरण केलं वॉर रूमचं. काय अर्थ आहे याचा? याचा अर्थ असा आहे की तुम्ही अशा महत्वाच्या बैठकांना येत नसाल तरी आम्ही निर्णयाची अंमलबजावणी करू शकतो. मुख्यमंत्री म्हणून माझ्याकडे वेटो पॉवर आहे, नकाराधिकार आहे. आणि यातले बहुतेक प्रकल्प हे नगरविकास, M S R D C म्हणजेच M M R D A, M S R D C, महापालिका यांच्या अंतर्गत आहेत. आणि अशा महत्वाच्या आढावा बैठकीला एकनाथ शिंदे गैरहजर राहून दिल्लीला जात आहेत, ajit pawar गैरहजर राहतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ हा आहे की अर्थकारण, सत्ताकारण यासाठी आम्ही महायुतीत आलो आणि तिथे आम्हाला काही से नसेल तर आमच्या समोर पर्यायाने आम्ही हतबल आहोत का? पण खरंच आम्ही हतबल आहोत का?
दुसरी गोष्ट अशी आहे की कॉस्ट एस्केलेशन जे झालंही असेल अशा प्रकल्पांमध्ये मागच्या अडीच वर्षाच्या महायुतीच्या कारभारात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्याची कल्पना मोदी शहांना होती की नव्हती, भाजपला होती की नव्हती, तो मॅन्डेट होता की नव्हता? मग work orders, tender escalation, cost escalation हे कसं झालं, असाही विषय आहे. आणि याचा रिव्ह्यू घेताय म्हणजे काय, आम्हाला उद्या कोर्टबाजीत अडकवत आहे काय, माहितीच्या अधिकारात अडकवत आहे का? ते आशिष जाधव ठाणा करायला मोकळेच, हे तर काय रोजच बोलतायत आणि पुराव्यानिशी बोलतायत, मग आम्ही कोणाकोणाला पकडायचं, असा तो विषय झालाय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दिल्ली गाठण्याचं कारण उद्धव ठाकरेंच्याच मुहूर्तावरती, त्याचं कारण असं आहे की उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होते आहे आणि उद्धव ठाकरेंच्या शिंदे शिवसेनेकडे, उद्धव ठाकरेंकडे लोकसभेचे नऊ खासदार आहेत, राज्यसभेचे पण खासदार आहेत. तेव्हा हू नोज, काही क्रॉस कनेक्शन मोदी शहा यांचं उद्धव ठाकरेंबरोबर लागलं तर, शरद पवारांमार्फत लागलं तर, शरद पवारांकडे सुद्धा नाही म्हटलं तरी आठ खासदार आहेत. मग अशा वेळेस ठाकरे पवार करून यांनी शिंदेचाच गेम केला तर आणि भाजपने या दोघांना जवळ केलं तर, अशा ज्या शक्यतांचा सगळं काहूर उडालेला आहे, तिथं एक कन्सेंट घ्यायला महायुतीचे शिल्पकार अमित शहा आणि देशाचे पंतप्रधान सर्वेसर्वा नरेंद्र मोदी की बाबा ते उद्धव ठाकरे येत आहेत, त्यांना भेटून काही आश्वासन देऊ नका, आम्ही आलेलो आहोत. आणि दोन्ही बायोलॉजिकल वारसदार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येत आहे, तेव्हा मी कुठल्या तोंडानं सांगू की स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमचे आहेत, त्यांचा पक्ष आमचा आहे, कारण लोक ते मान्य करणार नाहीत. आणि आता महापालिका निवडणुकांना, जिल्हा परिषदांच्या निवडणुकांना, त्याचबरोबर नगरपंचायती नगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे. माझी पक्ष संघटना घेऊन मी कुठं उभा राहू? ही तगमग, ही अगतिकता घेऊन जर का एकनाथ शिंदे अमित शहा आणि नरेंद्र मोदींना भेटले असतील तर या भेटीचा अर्थ काही वेगळा सांगायला नको.
अगदी बरोबर आहे. भेटीचे अनेक अर्थ इथून पुढच्या काळात निघतील. उद्धव ठाकरे तीन दिवस दिल्ली मुक्कामी आहेत, त्यामुळे या सगळ्यावर आमची नजर असेल. याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत राहा लोकमत डॉट कॉम.